सर्वांना रामराम. बऱ्याच दिवसापासून विचार करत होतो की या विषयावरती लाईव्ह यावं आणि बोलावं, परंतु वेळेचं नियोजन होत नव्हतं, धावपळ चालू होती सारखी आणि बोलता येत नव्हतं. खरं तर माणूस आणि बिबट्या यांच्यातला जो संघर्ष सध्या सुरू आहे त्या संघर्षाच्या अनुषंगानं काही बोलण्यासाठी मी आज लाईव्ह आलो आहे. खरं तर या नऊ तारखेला या गंभीर प्रश्नावरती नाशिक पुणे हायवेवरती रायतवाडी फाटा या ठिकाणी आंदोलन करण्याचंही आमचं ठरलेलं होतं, परंतु जाहीर झालेल्या निवडणुका आणि आचारसंहिता या सगळ्याचा परिणामस्वरूप ते पुढे ढकलावं लागलं. परंतु माणूस आणि बिबट्या यांच्या संघर्षात रोज लहान लेकरांचे जीव जात आहेत. माता भगिनी शेतात काम करत असताना त्यांच्यावरती हल्ले होत आहेत, बिबट्या त्यांच्या नरडीचा घोट घेतात. म्हणजे आता मी जेव्हा म्हणेल की बिबट्यांना मारावं लागेल, त्यांची शिकार करावी लागेल, त्यावेळेस काहींचं बेगडी प्राणीप्रेम उतू जाईल आणि ते काहीतरी बोलायला लागतील उलटसुलट. कारण की ज्यांचा या प्रश्नाचा अभ्यास नाही, या प्रश्नाकडे जे व्यापक दृष्टीने बघत नाहीत. मुळात निसर्गचक्रात माणूस हा शिकारी प्राणी राहिला आहे सुरुवातीपासून, आणि माणूस शिकारी असल्यामुळे या वन्य प्राण्यांच्या मनात माणसाबद्दलची जी भीती होती त्या भीतीमुळे हे प्राणी माणसाच्या जवळपास जरी असले तरी माणसाला दिसत नसत, त्याची शक्यतो माणसाशी गाठ पडणार नाही याची काळजी घेत असत. परंतु गेल्या पन्नास वर्षापासून जवळजवळ शिकार बंद आहे पूर्णपणे, आणि शिकार पूर्णपणे बंद असण्याचा परिणाम असा आहे की या प्राण्यांच्या मनातली भीतीच मरून गेली आहे माणसाबद्दलची. आणि मी जे काही सांगतोय आता हे काही मी माझं काहीतरी मनानं मला वाटतंय म्हणून सांगतोय असं नाही. अलीकडच्याच काळात याच्यावरती चांगला अभ्यास झालाय आणि पर्यावरण तज्ज्ञ असणाऱ्या अनेक मंडळींनी या विषयावरती मांडणी केली आहे की निसर्गचक्र हे संतुलित संख्येवर चालतं सर्वांच्या, परंतु आत्ता अलीकडच्या काळात झालंय काय की पूर्णपणे शिकारबंदी असल्यामुळे बिबट्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढत चालली आहे आणि माणूस शिकारी असल्यामुळं त्यांची शिकार होऊन पूर्वी नियंत्रणात असायची, परंतु आता ती नियंत्रणाच्या बाहेर गेली आहे. आणि ज्यांना कोणाला असं वाटत असेल ना की फारच ज्यांचं प्राणीप्रेम उतू चाललं असेल त्यांनी जरा यावं शेतात, इकडे राहावं, काम करावं. जेव्हा त्यांच्या घरातलं लहान लेकरू एखादा बिबट्या उचलून नेईल, त्यांच्या घरातल्या एखाद्या माता भगिनीच्या नरडीचं घोट बिबट्या घेईल, त्यावेळेस त्यांना कळेल की या प्रश्नाचं गांभीर्य काय आहे. त्यामुळं जे अभ्यासातनं पुढं आलंय त्या सगळ्याचा विचार करून शासनानं उगाच इतर गोष्टींवरती आलतू फालतू नसबंदी अमुक धमुक याच्यावरती टाइमपास न करता नियंत्रित प्रमाणात शिकारीला परवानगी दिली पाहिजे आणि ते अत्यंत गरजेचं आहे.
ज्या अभ्यासकांनी अभ्यास केलाय त्यात असं दिसून आलंय की निसर्ग चक्र संतुलित राहण्यासाठी कुठल्याही प्राण्यांची जी संख्या असायला हवी असते, मग त्यात अगदी रानडुकरं असतील, माकडं असतील, कुठलाही प्राणी घ्याल तर त्या संख्येचं प्रमाण अलीकडच्या काळात प्रचंड वाढत चाललंय. म्हणजे आपण जे म्हणतो की जंगलं राहिली नाही, जंगलं तोडलीत म्हणून मानवी वस्तीत बिबटे यायला लागलेत किंवा प्राणी यायला लागलेत, मुळातच मानवी वस्ती आणि जंगल असं काही पूर्वी वेगळं नव्हतं. आता अलीकडच्या काळात शहरं वाढल्यानंतर आपल्याला माणसांनी मोठी वेगळी स्वतःची व्यवस्था निर्माण वस्ती निर्माण केल्यानंतर असलं काही वाटायला लागलंय. परंतु मुळातच माणूसच जंगलात राहत होता आणि माणूस पाण्याच्या ज्या जागा असतील त्या निवडत होता, त्याच्या जवळ राहत होता. त्या पाण्याच्या जागांच्या जवळ राहत असल्यामुळं अन्न जिथं चांगलं पिकवत होता अशाच ठिकाणी इतर प्राण्यांची रेलचाल त्याच्या वस्तीच्या आजूबाजूला असायची, परंतु ते अंतर राखून असायची शिकारीच्या भीतीमुळे. तर ती भीतीच संपली आहे. आणि दररोज आपण बघतोय की अनेक घटना घडतायत आणि ज्याच्यात लहान लेकरं जीव गमा गमावतायत. आत्ता काल परवाची घटना आहे, मंचरमध्ये माणसं रस्त्यावरती येऊन बसली, उपमुख्यमंत्री भेटायला आले, वनमंत्री जाहीर करतायत की नरभक्षक बिबट्याला गो गोळ्या घालू. नरभक्षक बिबटे होणारच आहेत. ही प्रामुख्यानं जो ऊसाचा बेल्ट आहे त्या ऊसाच्या बेल्टमध्ये म्हणजे जुन्नरचा पट्टा असेल, संगमनेरचा पट्टा असेल किंवा इतरही भागात जी ऊसातच जन्मलेली ही बिबट्याची पिल्लं आहेत, यांना काही जंगल बिंगल काही माहित नाही. हे ज जेव्हा जन्मले तेव्हापासून माणसांना आपल्या आजूबाजूला वावरताना बघतायत आणि त्यांना त्याची काही भीती वाटत नाहीये. तर त्या सगळ्याचा परिणाम म्हणून आणि अलीकडच्या काळातलं मी जे बघतोय की गोवंश हत्याबंदी कायद्याच्या अनुषंगानं कुरेशी समाजानं, हिंदू खाटीक समाजानं एक बंद पुकारला होता. त्या बंदच्या काळात ही गुर ही रस्त्यावरती सगळीकडे सोडून देत होते लोक, इकडे तिकडे सोडत होते आणि त्या काळात भरघोस अन्न खायला मिळाले या बिबट्यांना आणि ते भरघोस मिळालेलं अन्न आणि आता पुन्हा तो संप संपल्यानंतर त्या प्रमाणात काही ते मिळत नाहीये, कारण की सगळीकडेच अजून तो प्रश्न सुटलाय असं नाही. अनेक भागात अजूनही तो प्रश्न कायम आहे, लोक नेऊन सोडतायत जंगलात इकडे तिकडे गोऱ्यांना, परंतु त्याचं प्रमाण कमी झालंय आता तो संप बंद झाल्यानंतर. तर त्याचा परिणाम स्वरूप बिबट्यांना ते आयतं मिळणारं खाद्य कमी झालंय आणि ते जास्त खाण्याची सवय लागलेली किंवा सोपं सोप्या शिकारीची सवय लागलेली, कारण की वासरू काही प्रतिकार करण्याच्या याच्यातलीच नव्हती ना. तर ती बिबटी आता माणसांवरती हल्ले करायला लागलेत, लहान लेकरांवरती हल्ले करायला लागलेत. म्हणजे दिवसा आता मी काल शिरसगाव धुपे नावाच्या गावात होतो संगमनेर तालुक्यातल्या, सकाळी दहा वाजता वाघानं अंगणातल्या शेळीवरती हल्ला केलेला होता. तिथं दहा वाजता जर बिबट्या अंगणातल्या शेळीवरती हल्ला करत असेल तर म्हणजे माणसाच्या जीवाची काही किंमत आहे की नाही? म्हणजे प्राणी वाचवले पाहिजेत, ते जगले पाहिजेत या मताचे आपण सर्व आहेत, परंतु माणसाचाही जीव तितकाच महत्वाचा आहे.
आणि त्या दृष्टीनं संवेदनशीलतेनं आपण माणसाच्या जीवाकडेही बघायला हवं, कारण की प्रामुख्यानं शेतकऱ्याच्या बाबतीतच हे होतं. म्हणजे गोवंश हत्याबंदी कायदा असेल त्याच्या बाबतीत विचार करतानाही तेच लक्षात येतं की शेतकऱ्याच्या जीवाचा कुठे विचारच केला नाही, तो मेला तरी चालणार आहे त्यात. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी पण आता जर विचार केला आपण या बिबट्यांच्या वाढलेल्या संख्येच्या प्रमाणात शेतकऱ्याच्या जीवाची किंमतच नाही काही राहिलेली सरकारला, शेतकऱ्याच्या पोराच्या जीवाची किंमत नाहीये. शाळेत जाताना रस्त्यातनं लेकरांना उचलून नेतोय वाघ, घराच्या अंगणातनं उचलून नेतोय, दिवसाढवळ्या उचलून नेतोय. म्हणजे वाघ वारंवार येतं कारण की वाघ आपल्याकडे जनरल शब्द वापरला जातो बिबट्यालाही, म्हणून प्रामुख्यानं बिबट्या असंच मला म्हणायचंय. त्याच्यामुळं अनेक संशोधकांच्या अभ्यासातनं जे आलंय तर त्याचा सगळ्याचा विचार करून सरकारनं तातडीनं नियंत्रित प्रमाणात शिकार करावा लागेल. कारण काय, माणूस असा प्राणी आहे, तंत्रज्ञान इतकं आलंय, शिकार म्हटलं की तो मग निसर्गचक्र त्या पद्धतीने बिघडू शकतो, म्हणजे पूर्णच बिबट्या संपू शकतो तो. त्यामुळं नियंत्रित पद्धतीची शिकार करावी लागेल. ही शिकार अमर्याद करूनही नाही जमणार, तर शासनानं ते सगळ्याचा विचार करून अभ्यासकांची मतं लक्षात घेऊन ते करायला हवं. आणि जर सरकार तिकडे जाणार नसेल तर शेतकऱ्यांना जसं वेगवेगळ्या प्रश्नावरती रस्त्यावर यावं लागतं तसं रस्त्यावर यावं लागेल, लढावं लागेल आणि शेतकरी नक्की लढतील आणि तुम्हाला ते करायला भाग पाडतील. परंतु शेतकऱ्याला त्याच्या शेतात काम करू द्या, त्याला अजिबात इच्छा नसते की आपल्या शेतातलं काम सोडून रस्त्यावर यायची, त्याला रस्त्यावर यायला शासनानं लावू नये असं.